नाही, बंद करण्याचा तुम्ही मला सांगू नका मी बंद करायचं का नाही. मी पत्रकार आहे.
असू द्या, खाली करा.
हो, मला नाही नाही खाली का म्हणून करू? अधिकार आहे माझा तो, खाली करायचं का नाही तो?
आहे आहे ना,
हो, बंद नाही करणार मी. व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद करणार तुम्ही मला सांगू नका. तो लॉज आहे आमचा, अधिकार आहे आमचा.
हम्म. अधिकार नाही.
कसं काय अधिकार नाही? अधिकार कसं काय? ऑन ड्युटी आहात तुम्ही. तुम्ही ज्या तीन गाड्या आहेत त्यांच्यावरती करा.
कारवाई करतोय आम्ही सर, कारवाई करतोय आम्ही. उगीच विनाकारण काय तुम्ही हे करताय आम्हाला?
नाही नाही, इथं इथून गाड्या पाठीमागे घेऊन गेलेल्या आहेत.
हॅरेस करायचंय का तुम्हाला? उगाच विनाकारण हॅरेस करायचंय का?
नाही नाही, तुम्हाला हारेस कोणत्याही प्रकारचं करत नाही मी.
मग कशासाठी तुम्ही करताय उगाच?
ब- बंद करा म्हणलंय ना, बाकीचं आम्ही बघू.
उगाच कशासाठी करताय तुम्ही?
नाही, कशासाठी बंद करायचं असं म्हणतोय मी?
हे काय पकडली ना गाडी आम्ही पकडली
काय ना,
कुठली खाली इथूनच गाड्या तुमच्या फॉरेस्टच्या हद्दीतून गेलेल्या आहेत.
हो तर ठीक आहे ना, आता ही गाडी पकडली, बाकीच्या गाड्या आणतोय की मी.
ठीक आहे ना, बघतो ना मी, लाईव्ह चालूच राहू दे ना.
तुम्ही आधी वन वनक्षेत्राच्या बाहेर व्हा. चला तिथून तिथून करा तिथून.
कसं काय तुम्हाला अधिकार आहे मला वनक्षेत्राच्या बाहेर काढण्याचा?
तुम्ही वनक्षेत्रात येण्याची तुम्हाला परवानगी आहे का?
कशाची?
तुम्हाला परवानगी आहे का वनक्षेत्रात?
रिपोर्टिंग करण्याची, रिपोर्टिंग करण्याची.
तुम्हाला तुम्हाला वनक्षेत्रात येण्याची परवानगी आहे का?
तुमच्या साहेबांना मी फोन लावतो लगेच, सूर्यवंश साहेबांना.
तुम्ही बाहेर व्हा पहिले, तिकडे बाहेर व्हा.
तुम्ही तुम्ही अंगाला हात लावू नका.
मी माझे काम करतोय, तुम्ही माझं काम करताना मध्ये अडथळा आणू नका.
पत्र कुठं अडथळा आणलाय तुम्हाला मी?
तुम्ही बाहेर व्हा
अडथळा आणलाय
बाहेर व्हा आधी.
पहिले, तुम्ही बाहेर व्हा पहिले.
अजिबात नाही. कशामुळे बाहेर हो?
चल रे.
तुम्ही बाहेर व्हा मग तुम्ही
हात अंगाला हात लावू नका साहेब. तुमचं नाव काय? तुमची नेम प्लेट कुठे आहे?
तुम्ही मला नाही विचारणार कोण म्हणणार कशामुळे म्हणजे
मग तुम्ही मला बाहेर हो कसं काय म्हणताय? कशामुळं? कारण काय? पत्रकारांना तुम्ही कसं काय बाहेर हो म्हणता?
प्रत्येकाला असं फॉरेस्ट मध्ये यायला अधिकारच नाही.
इलिगल या ठिकाणी कसं काय पत्रकारांना फॉरेस्ट मग हे फॉरेस्ट मध्ये अधिकार आहे का यांना उत्खनन करण्याचा?
हो, कुणाला बी
मला ते सांगा.
फॉरेस्ट मध्ये करत नाही.
कारवाई करतो ना आम्ही, तुम्ही बाहेर व्हा ना पहिले, तुम्ही बाहेर व्हा.
कशासाठी? कशासाठी?
आम्ही कारवाई करतोय त्याच्यावर.
नाही नाही करा की. तुम्हाला मग अडथळा कुठं आणलाय कारवाईमध्ये मी?
मग तुम्ही तुम्ही काय परत परत हॅरेस करताय उगाच विनाकारण?
नाही, हरेश याला हरेश म्हणत नाहीत.
हा
इलिगल उत्खनन होत असताना तुम्ही त्याला काही ऍक्शन घेत नाही आणि तुम्ही पत्रकारांना बाहेर काढता. सर, हे कशामध्ये बसतं?
तहसीलदारला बोला, आम्हाला बोलू नका.
तहसीलदार तहसीलदार पण येणार आहेत.
तहसीलदारला बोला, ते
सगळ्यात अगोदर तहसीलदारला इन्फॉर्म केलेलं आहे.
ते तहसीलदारला बोला, आम्हाला बोलायची गरज नाही.
तुमचं नाव काय सर?
मला तुम्हाला गरज नाही. मी आपलं माझा अधिकारी मला साहेब विचारेल, तुम्ही विचारायचा मला अधिकार नाही.
मग त्यांना तुमचं नाव काय साहेब?
कळलं का?
अहो काय बाहेर जा म्हणण्याचा अधिकार आहे का यांना आपल्याला फॉरेस्ट मधनं? हे इलिगल वाहतूक चालते, त्यांना बाहेर काढत नाही, त्यांच्या ऍक्शन घेत नाही, पत्रकारांना तुम्ही बाहेर जा म्हणता.
कोकणे साहेब, कोणत्याही प्रकारची दादागिरी चालू नाही. आम्ही गाड्या थांबवल्या नाहीत त्यांच्या. फॉरेस्टचा माणूस आहे, त्यांनी गाड्या थांबवल्यात. आम्ही गाड्या थांबवलेल्या नाहीत त्यांच्या.
फॉरेस्ट थांबवल्यात ना, तुम्ही फक्त समजून घ्या गोष्ट.
हा, फॉर
फॉरेस्टवाले वाहन कसं
आमच्याकडे चालू झाल्यापासून शेवटपर्यंत सर्व व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत साहेब. तर त्यांच्या तो काही पण बोलेल ना. आज नाही नाही आम्ही नाही का ते तहसीलदार आणि ऐका ना कोकणे साहेब, ते सूर्यवंशी साहेब आणि तहसीलदार या ठिकाणी येत आहेत. त्या दोघांनी बोलवलेलं आहे त्या दोघांना पण. ते दोघंही म्हणले तर आम्ही येतो इथं समोर समोर. तोपर्यंत त्यांच्या माणसाला त्यांनी सांगितलं वाहनं थांबवायला, आम्ही नाही थांबवलेली.
बोलून घ्या आणि कायदेशीर करा. माझं काही म्हणणं नाही, कायदेशीर करा फक्त, पण दादागिरी नको आहे.
ओके ओके ठीक आहे. दादा दादागिरी केलेली नाही, संपूर्ण व्हिडिओ आहेत त्याचे. चालेल चालेल, ठीक आहे. या ठिकाणी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.